माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आला असून भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील असा थेट सामना येथे रंगणार आहे. आधी सोपी वाटणारी निवडणूक शरद पवारांच्या खेळीने भाजपला आव्हानात्मक झाली आहे. अशातच आता आणखीन एक उमेदवार मैदानात उतरला आहे. सोलापुरात मराठा बांधवांकडून अनोखे शक्तीप्रदर्शन पाहायला मिळालं. मराठा समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी रेड्यावर बसून यमाची वेशभूषा करून आपला उमेदवारी अर्ज भरला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची भूमिका सध्या निर्णायक मानली जात असून याच पार्श्वभूमीवर मराठा समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी आगळ्यावेगळ्या पद्धतीने रेड्यावर बसून यमाची वेशभूषा परिधान करून अर्ज भरल्याने माढा मतदारसंघामध्ये ट्विस्ट निर्माण झाला असून झाला असून निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात राजकीय हालचालींना वेग येणार आहे. दरम्यान देशात बोकाळलेला भ्रष्टाचार रोखण्यासाठी साक्षात यमाला लोकसभेत यावे लागले अशा आशयाचे फलक घेऊन रेड्यावर बसून कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीत भरलेला उमेदवारीचा अर्ज मात्र लक्षणीय ठरलाय.
आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायची झाली की कोण संपलेला असतो. आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला चोरी लपवण्यासाठी, इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय.
पुढं रणजित रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कशा पद्धतीने त्यांना ह्या बाबतीत उत्तर देतात?
नेमका आपल्या विरोधात विरोधात कोण असणार आहेत?
अहो मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीतनं दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक उद्या आज आज आजपर्यंत जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता इजयशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाज समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं उभा राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असतील हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहीत नाही.
पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या?
आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे.